हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला अगदी कमी साहित्यात आणि आपल्या घरच्याच साहित्यात बघा मस्त गरमागरम थालीपीठ कसे बनवायचे ते दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. तर थालीपीठ बनवण्यासाठी इथं बघा मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतल्यात, थोडासा आल्याचा तुकडा, 10 ते 12 मी लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, थोडासा कढीपत्ता, 1 चमचा जिरे आणि अगदी अर्धा चमचा मी ओवा घेतलेला आहे. पहिल्यांदा तर बघा हे सगळं मी मिक्सरला छान असं याचं वाटण करून घेणार आहे. इथं मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. तर बघू शकता मी अशा पद्धतीचं याचं वाटण करून घेतलेलं आहे. अगदी जास्त बारीक नाही, अगदी ओबडधोबड वाटण केलेलं आहे. त्याचसोबत इथं बघा इथं मी एक मोठ्या आकाराचा कांदा अगदी बारीक बारीक कट करून घेतला आहे आणि त्यासोबत कोथिंबीरसुद्धा कट करून घेतलेली आहे. इथं थालीपीठ बनवण्यासाठी बघू शकताय मी 1 ते 1.5 वाटी मी ज्वारीचं पीठ घेतलं आहे. त्यानंतर यामध्ये बघा 1 वाटी मी गव्हाचं पीठ घेते आणि त्यासोबत अर्धी वाटी मी बेसनचं पीठ घेते. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही अर्धी वाटी तांदळाचं पीठसुद्धा घालू शकता. हे सगळे पीठ मी छान चाळून घेतलेले आहेत. आता यामध्ये बघा आपण जे वाटण केलं होतं ते वाटण यामध्ये घातलंय. त्यानंतर कट केलेला कांदा आणि कोथिंबीर घातली. त्याचसोबत मी अर्धा चमचा हळद घातलाय. हळद घातल्यामुळे मस्त असा रंग येतो बघा. त्याचसोबत अगदी अर्धा चमचा मी लाल तिखट घातलेला आहे. त्यासोबत चवीपुरतं मीठ घातलंय. आता हे सगळं मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतेय. परत एकदा सांगतेय, इथं तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. जर घरात लहान मुलं असतील तर अगदी कमी तिखट घाला. तर बघू शकता आपलं जे मिक्सरचं भांडं होतं ज्यामध्ये आपण वाटण केलं होतं त्याच भांड्यामध्ये बघा थोडंसं पाणी टाकून मी याला व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि त्यानंतर तेच पाणी बघा या पिठामध्ये घालून थोडं थोडंसं पाणी घालून याची छान असा घट्टसर गोळा मळून घेणार आहे बघा. आपण चपाती बनवताना जशी कणिक मळतो सेम त्याच पद्धतीची इथं कणिक मळून घ्यायची आहे. फक्त त्यापेक्षा थोडासा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे बघा. तुम्ही बघू शकताय मी अशा पद्धतीने बघा याची कणिक मळून घेतलेली आहे. आता या कणकेला बघा मी अगदी थोडंसं तेल लावून घेते. तेल लावून परत एकदा मी याला छान असं व्यवस्थित कणिक परत एकदा मळून घेते बघा. बघू शकता इथं आपलं थालीपीठ बनवण्यासाठीची कणिक मळून तयार आहे. आता आपल्याला याचे गरमागरम थालीपीठ बनवून घ्यायचे आहेत. आता यावरती झाकण वगैरे ठेवून याला काय म्हणजे सेट होण्यासाठी ठेवायची गरज नाही, कारण ज्वारीचं पीठ घातलंय आणि ज्वारीचं पीठ लवकर पसरतं, त्यामुळं बघा कणिक मळलं का लगेच याची थालीपीठ बनवायला घ्यायची. तुम्ही बघू शकता इथं मी एक पोळपाट घेतलेला आहे. आता या पोळपाटावरती बघा एक मी सुती कपडा घेतलाय. त्या कपड्यावरती मी कपडा छान ओला करून घेतलाय. त्यानंतर वरतून परत एकदा या कपड्याला थोडं थोडंसं पाणी लावून घेतलंय बघा. आणि त्यानंतर आपण मळून घेतलेली जी कणिक आहे त्यामधला बघा अगदी आपण चपाती बनवताना जसा एक गोळा घेतो त्याच पद्धतीचा एक मी गोळा घेतलेला आहे. आणि त्यावरती बघा परत पाणी लावून हाताला हलक्या हाताने याचं बघा थालीपीठ छान असं थापून घ्यायचंय, म्हणजे पसरवून घ्यायचंय.
तुम्ही बघू शकताय मी अशा पद्धतीने याचं छान असं thalipith थापून घेतलंय. लहान मोठं साईज तुम्ही तुमच्या आवडीनुसार करा. तुम्ही बघू शकताय मी मीडियम साईजचे thalipith थापून घेतीये. आता या थालीपीठला बघा मी मधल्या साईडनी म्हणजे असे 2-3 छोटे छोटे आकाराचे होल पाडून घेतीये. होल पाडून घेतल्यामुळं काय होतं बघा, आपलं जे thalipith आहे ते मस्त असं खरपूस असं भाजलं जातं बघा. आतल्या साईडने आपल्याला तेल सोडून घेता येतं त्यामुळं. तर बघू शकता इथं आपलं thalipith तयार आहे. इथं मी गॅसवरती तवासुद्धा गरम करायला ठेवला आहे. आता या तव्याला मी छान असं तेल लावून घेते. त्यानंतर बघा ते thalipith आपल्याला जो रुमाल घेतला आहे आपण, जो सुती कपडा घेतला आहे तो सुती कपडा आपल्याला हलक्या हाताने उचलायचा आणि यावरती बघा तव्यावरती असा म्हणजे हलक्या हाताने सोडायचा. त्यानंतर बघा तो कपडा हलक्या हाताने काढून घ्यायचा. इथं बघू शकताय thalipith आपण तव्यावरती व्यवस्थित असं टाकलेलं आहे. आता आपण जी होल पाडून घेतले त्या होलमध्ये बघा मी थोडं थोडंसं तेल सोडून घेते आणि थालीपीठच्या साईडच्या कडेला सुद्धा मी थोडं थोडंसं तेल सोडून घेतलंय. आता हे thalipith मी एक साईडने छान असं भाजून घेते बघा. इथं गॅसची फ्लेम बघा मीडियम आहे. पहिल्यांदा गॅस फुल गॅसवरती ठेवला होता, तवा छान गरम करून घेतलाय आणि त्यानंतर अगदी थोडासा गॅस कमी करून घेतलाय बघा. बघू शकता इथं आपलं एक साईडने thalipith छान असं भाजलं गेलेलं आहे. आता पलटून घेऊन मी दुसऱ्या साईडने सुद्धा thalipith छान असं भाजून घेते. इथं मस्त असं आपलं thalipith तयार आहे. तर अशाच पद्धतीने बघा बाकीचे राहिलेले थालीपीठसुद्धा मी बनवून घेते. सेम त्याच पद्धतीने बघा सुती कपडा छान ओला करून घेतलाय, हलक्या हाताने पाणी लावून घेतलंय. त्यानंतर बघा आपण जी कणिक मळून घेतली आहे थालीपीठसाठी त्यातला थोडासा गोळा घेतलाय आणि हाताला पाणी लावून बघा हा गोळा छान असा थापून घेतलाय. आता मी यावरती बघा थोडेसे तीळसुद्धा लावून घेते. तीळ घालून घेतल्यामुळं काय होतं, आपलं जे thalipith आहे ते दिसायला सुंदर दिसतो, त्याचसोबत चवसुद्धा खूप छान लागते. तीळ लावणं हे टोटली ऑप्शनल आहे, आवडत असतील तरच लावा, नाही लावले तरीही चालेल. तर बघू शकताय सेम त्याच पद्धतीने बघा इथं मी तव्यावरती ते thalipith छान अलटून पलटून घेऊन बघा मस्त खरपूस भाजून घेणार आहे. तर thalipith बनवताना बघा आपण जे पीठ घेतो त्या टायमिंगला बघा तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्यामध्ये कुठल्याही तुमच्या आवडीची एखादी पालेभाजीसुद्धा घालू शकता. पालेभाजी घातल्यामुळे सुद्धा thalipith खूप सुंदर लागतं बघा. सध्या मी घातलेली नाही, तुम्ही बघू शकताय इथं मी छान असं thalipith दोन्ही साईडनी मस्त असं भाजून घेतलेलं आहे आणि तीळ घातलेत बघा, त्यामुळे दिसायला किती सुंदर असं दिसायला लागले. आता या थालीपीठसोबत खाण्यासाठी बघा हिरव्या मिरचीचा ठेचा बनवायचा, खायला खूप सुंदर लागतं. किंवा तुम्ही हे thalipith बघा आपलं जे घट्ट दही असतं त्या दह्यासोबत सुद्धा खाऊ शकता, खायला खूप सुंदर लागतं. किंवा दही किंवा ठेचा दोन्हीही नसेल तर तुम्ही असंच जरी खाल्लं ना तरीसुद्धा खायला सुंदर लागतं बघा. तर अशा पद्धतीने thalipith बघा संध्याकाळच्या जेवणामध्ये बघा रोज आपल्या जेवायला काय बनवायचं हा प्रश्न पडतो, त्या टायमिंगला सुद्धा तुम्ही हे thalipith बनवून घेऊ शकता. बनवायला अगदी सोपं आहे आणि चवीला खूप सुंदर लागतं बघा. किंवा सकाळच्या नाश्त्याला काय बनवावं सुचत नसेल त्या टायमिंगला सुद्धा तुम्ही हे thalipith बनवून बघा, तर तुम्हाला आजची ही thalipith ची recipe कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.